नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला गुरुचरित्र पारायण कसं करायचं, कधी करायचं, गुरुचरित्र पारायणाचे नियम काय आहे, मांडणी कशा पद्धतीने करायची, वाचन कशा पद्धतीने करायचं, तर गुरुचरित्र संबंधित जे काही प्रश्न आहे तर त्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवर स्वामी समर्थांच्या पूजेचे, सेवेचे व्हिडिओ हे अपलोड होत असतात. त्यामुळे तुम्हाला जर स्वामी भक्ती आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. तर datta jayanti आहे 4 तारखेला, 4 डिसेंबरला. तर आपल्याला पारायणासाठी 28 नोव्हेंबरपासून सुरुवात करायची आहे. 28 नोव्हेंबरपासून आपला हा पहिला दिवस होईल. तर आदल्या दिवशी 27 तारखेला आपल्याला काही तयारी करायची असते. तर गाईला 1 पोळी आणि श्वान म्हणजे कुत्र्यांना 4 पोळी आपल्याला ठेवायच्या असतात. आणि त्याचबरोबर केंद्रामध्ये जाऊन तुम्ही स्वामींना नारळ आणि खडीसाखर ठेवून आपले गाराणे देखील सांगू शकता की स्वामी, मी ह्या ह्या इच्छेने मी हे पारायण करत आहे किंवा तुमची सेवा म्हणून मी हे पारायण करत आहे, तर निर्विघ्नपणे माझ्याकडून हे पारायण तुम्ही करवून घ्या, असं म्हणून स्वामींना नारळ आणि खडीसाखर तुम्ही अर्पण करायचं आहे. जर तुम्हाला बाहेर जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये देखील स्वामींना नारळ आणि खडीसाखर ठेवून हे तुम्ही सांगू शकता. तर अशा पद्धतीने आदल्या दिवशी आपल्याला ही सगळी तयारी करून घ्यायची आहे. 28 तारखेला पारायणाला बसायचं आहे. पारायणाला बसण्या अगोदर मांडणी करायची असते पारायणाची. तर मांडणी कशा पद्धतीने करायची, तर एक चौरंग घ्यायचा, त्यावर सर्वात आधी गणपती बाप्पांची मूर्ती किंवा गणपती बाप्पांच्या नावाने तुम्ही सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर स्वामींची मूर्ती ठेवायची आहे किंवा फोटो ठेवायचा आहे आणि मंगल कलश स्थापन करायचा आहे. मंगल कलश स्थापन करण्यासाठी सर्वात आधी तांब्यामध्ये तुम्हाला पाणी, हळद, कुंकू, थोडे अक्षता, एक नाणं, सुपारी आणि आंब्याचे डहाळे. आंब्याचे डहाळे नसतील, खाऊची पाने तुम्ही 5 ठेवून त्यावरती नारळ ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे पूजेची मांडणी करायची आहे. अखंड दिवा 7 दिवस घरामध्ये प्रज्वलित करून ठेवायचा आहे. हा अखंड दिवा 7 दिवस तेवत राहिला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर घंटा देखील ठेवायचा आहे. स्वामींना नैवेद्यासाठी खडीसाखर, काही फळे तुम्हाला ठेवायची आहेत. तर गुरुचरित्र जो ग्रंथ आहे त्या ग्रंथासाठी एक पाट ठेवायचा आहे. हातात घेऊन ग्रंथ वाचायचा नाही, त्या पाटावर ठेवून तुम्हाला ग्रंथ वाचायचा आहे. ग्रंथ वाचन झाल्यानंतर तो ग्रंथ एका कापडाने गुंडाळून ठेवायचा आहे, उघडाच ग्रंथ ठेवायचा नाही. आणि व्हिडिओमध्ये जे तुम्ही बघताय तिसरा पाठ जो मी मांडलेला आहे तर तो दत्त महाराजांना बसण्यासाठी पाठ मांडलेला आहे, कारण की जिथे गुरुचरित्र सुरू असतं तिथं दत्त महाराज सूक्ष्म रूपाने हजर असतात. तर त्यामुळे तिसरा पाठ मी दत्त महाराजांसाठी मांडलेला आहे. तर अशा प्रकारे साधी आणि सोपी मांडणी गुरुचरित्र पारायणाची असते. तर ही झाली मांडणी. तर वाचन कसं करायचं? वाचन करण्यासाठी एकच वेळ तुम्ही निवडायची आहे.
पहाटे 4 पासून दुपारी 12पर्यंत तुम्ही कधीही वाचन करू शकता. 12 ते 1:30च्या दरम्यान तुम्ही वाचन थांबवायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही कधीही दिवसभरामध्ये वाचन करू शकता. फक्त 7 वाजेपर्यंत, 7-7:30पर्यंत तुमचं वाचन झालं पाहिजे. तर या वेळेत तुम्ही कोणतीही एक वेळ निवडा आणि वाचन करा. ब्रह्ममुहूर्तावर केलेलं वाचन हे खूप फलदायी ठरते. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्ताची वेळ निवडली 4 ते 5:30ची तर खूपच उत्तम. जर ह्या वेळेमध्ये जमत नसेल तर इतर कुठल्याही वेळेमध्ये तुम्ही हे पारायण करू शकता. फक्त 12 ते 1:30च्या दरम्यान तुम्ही वाचन करू नका. तर वाचन झाल्यानंतर दत्त महाराजांची आरती करायची आहे, त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि मग तिथून आपल्याला उठायचं आहे. वाचन करत असताना कुणाशीही बोलायचं नाही, मोबाईलवर बोलायचं नाही किंवा मोबाईलमध्ये काही बघायचं नाही किंवा इतरत्र कुठं लक्ष द्यायचं नाही. फक्त आपलं लक्ष हे वाचनावर असलं पाहिजे. वाचन तुम्ही मोठ्याने करा, कारण की घरातील जी काही आवाज आहे ते तुम्हाला ऐकू नाही येणार. तुम्ही काय वाचताय हेच तुमच्या कानावर पडेल. आता एकेकांना असा त्रास होतो की हे वाचन असतं 1.5, 2, 2.5 तासपर्यंत हे वाचन चालतं, तर वाचून वाचून आपलं तोंड, गाल वगैरे सगळे दुखायला लागतात. तर मनातल्या मनात देखील तुम्ही वाचू शकता, पण वाचन करताय तुम्ही मनातल्या मनात, पण लक्ष तुमचं सगळं त्या ग्रंथामध्ये असलं पाहिजे, त्या ओव्यांवर असलं पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही मनातल्या मनात जरी वाचत असलात तर ते चित्र तुमच्या नजरेसमोर उभारलं पाहिजे, जे अध्याय चालू आहेत ते. तर अशा पद्धतीने तुम्ही वाचन करायचं आहे, मध्येच उठायचं नाही. जे काही आहे ते ग्रंथ झाल्यानंतरच तुम्ही करा. जर तुम्हाला काही शारीरिक त्रास आहे तर तुम्ही खुर्चीवर बसून देखील हे वाचन करू शकता. खूपच त्रास होतोय, पायात मुंग्या येतात, पाय मांड्या वगैरे दुखत आहे, तर तुम्ही त्या जागी उभारू देखील शकता. खूप काही असं स्वतःवर त्रास करून घेऊन वाचन करणं याला काही महत्त्व नाही. तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटेल तसं तुम्ही वाचन करा. पण हे खूप पवित्र असं ग्रंथ आहे, याचा अपमान होऊ नये याची काळजी तुम्ही घ्या. विनाकारण तुम्ही उठलाय, उगाच काहीतरी तुम्ही क्षुल्लक कामं करत बसलाय, काहीच गरज नव्हती त्या गोष्टीची, असं नाही. खूप तुम्हाला त्रास होत असेल तर तुमचे शरीर हे पहिला महत्त्वाचं आहे. देव असं म्हणत नाही की स्वतःला त्रास कर मगच मला आनंद होईल, असं नाही. तर तुमच्या शरीराची देखील तुम्ही काळजी घ्या. तर खाण्यापिण्याचे काय नियम आहेत, तर तुम्हाला खाण्यापिण्याचे नियम पाळायचे असतील तर पाळा. तुम्हाला जर जमत नसेल खाण्यापिण्याचे नियम पाळणे तरी काही हरकत नाही. आणि जर तुम्हाला खाण्यापिण्याचे नियम पाळून जर पारायण करायचं असेल तर कांदा लसूण वर्ज्य करायचं आहे. एक भुक्त राहायचं आहे, म्हणजे एकच धान्य तुम्हाला घ्यायचं आहे.
तुम्ही चपाती खात असाल तर चपातीच 7 दिवस खा, ज्वारीची भाकरी खात असाल तर ती भाकरीच 7 दिवस खावा, भात खात असाल तर 7 दिवस तुम्ही भातच खा. अशा प्रकारे देखील हे पारायण केलं जातं. आणि ज्यांना जमत नाही त्यांनी सगळं काही खाऊन देखील पारायण करतात. फक्त आपल्या मनातला भाव हा महत्त्वाचा असतो. तर तुम्हाला जर ह्याचे खूप असे नियम पाळून पारायण करायचं असेल तर तुमची इच्छा, आणि तुम्हाला आहे तसंच पारायण करायचं असेल तरी देखील ती तुमची इच्छा. तर हे झाले खाण्यापिण्याचे नियम. संध्याकाळी परत तुम्हाला स्वामींची आरती करायची आहे. 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्र जपायचा आहे. दिवसभरामध्ये कधीही जपा, संध्याकाळी जपा, सकाळी थोडं जपा. 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्र जपा, संध्याकाळी आरती करा आणि संध्याकाळी विष्णू सहस्त्रनाम हे देखील वाचायचं आहे. कंपल्सरी हे पारायणामध्ये वाचायचंच असतं संध्याकाळी, कारण की आपल्याकडून कळत नकळत काही चुका झालेल्या असतात, त्याचे क्षमापान स्तोत्र म्हणून हे आपल्याला विष्णू सहस्त्रनाम वाचायचं असतं. तर विष्णू सहस्त्रनाम संध्याकाळी वाचा. तर झाली ही आपली दिवसभराची सेवा. संकल्प, पूजेची मांडणी, वाचन, खाण्यापिण्याचे थोडेफार नियम. रात्री झोपताना तुम्ही स्वामींजवळच झोपायचं आहे. जिथे पूजा मांडणी केलेली आहे तिथे जवळपास तुम्हाला झोपायचं आहे आणि तेही चटईवर झोपायचं आहे, गादीवर झोपायचं नाही. तर अशा प्रकारे या गुरुचरित्राचे नियम आहेत. तुम्हाला नियम पाळून जर हे गुरुचरित्र करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तुम्हाला यातील थोडेफार नियम पाळून जर गुरुचरित्र करायचं असेल तरी देखील तुम्ही गुरूचरित्र पारायण करू शकता. पारायण करणे याला महत्त्व आहे. आपण किती करतो आणि काय करतो याला महत्त्व नाही. मनातला शुद्ध भाव हा देवाला आवडतो. तर अशा पद्धतीने दत्त जयंतीला गुरुचरित्र पारायण करा. तर प्रत्येक घरामध्ये ही सेवा झालीच पाहिजे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एक अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.